आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
फाटलेले ओठ आणि टाळूच्या शस्त्रक्रियेचे मोफत शिबिराचे आयोजन. कोटक महिंद्रा आणि भारतातील अग्रगण्य मिशन स्माईल संस्थेचे सहकार्य. नागोठणे रोशन पत्की. पुण्यातील प्रतिष्ठित डॉक्टर डी वाय पाटील वैद्यकीय महाविद्यालय, रुग्णालय आणि संशोधन केंद्र, पिंपरी येथे कोटक महिंद्रा आणि भारतातील अग्रगण्य मिशन स्माईल संस्थेच्या सहकार्याने प्लास्टिक सर्जरी विभाग यांच्यातर्फे फाटलेले ओठ आणि टाळूच्या शस्त्रक्रियेचे मोफत शिबिर दिनांक पाच डिसेंबर ते सात डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरात प्रवास, अन्न, निवास, रुग्णालयात दाखल होणे, प्रयोगशाळा चाचण्या, शस्त्रक्रिया, शस्त्रक्रियेनंतरची काळजी, औषधे आणि इतर साहित्य मोफत स्वरूपात देण्यात येणार आहे. रुग्णांच्या नोंदणीसाठी सत्त्याण्णव शून्य सहा सदतीस अठ्ठावन्न शहाण्णव या नंबरवर कॉल करण्यास सांगण्यात आले आहे. जन्मताच फाटलेले ओठ किंवा टाळू असलेल्या बालकांना योग्य उपचार देण्यासाठी हा उपक्रम राबवला जात आहे. या सेवेमध्ये तपासणी, शस्त्रक्रिया, भूल, शस्त्रक्रियेनंतरची काळजी आणि आवश्यक औषधे हे सर्व मोफत उपलब्ध आहे. या उपक्रमाचा मुख्य उद्देश प्रत्येक बालकाला विश्वास, पूर्ण हास्य आणि सुधारलेले आरोग्य देणे असल्याचे आयोजकांकडून सांगण्यात आले आहे.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.